महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या रौप्य महोत्सवी नववर्ष स्वागत यात्रेच्या ध्वज लोगोचे अनावरण. गुढीपाडव्याला घुमणार जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा. येत्या नऊ एप्रिलला गुढीपाडव्यानिमित्त निघणारी कल्याणातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काहीशी विशेष असणार आहे. कल्याणातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदा पंचवीसावे वर्ष असून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणकडे यजमानपद देण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर स्वागत यात्रेच्या ध्वज आणि लोगोचे I M A हॉलमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत आज सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अनावरण करण्यात आले. जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा असे ब्रीदवाक्य निश्चित करण्यात आले आहे.
सर्वांना गोड नमस्कार. आज मी खास तुम्हा सर्वांना स्नेह आमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला आपल्या सर्वांचं हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडवा आणि त्याची स्वागत यात्राचं आपण आयोजन केलेलं आहे. या वर्षाची स्वागत यात्रा ही रौप्य महोत्सव आहे आणि आमची ही इच्छा आहे की प्रत्येक कल्याणकरांनी या स्वागत यात्रेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. आपण बरेच कार्यक्रम या निमित्ताने प्लॅन केलेले आहेत. ही आठ एप्रिलला आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम फडके मैदानावरती ठेवलेला आहे, ते सात ते नऊच्या मध्ये. नऊ एप्रिलला आपण सहा वाजता आपण स्वा पारंपरिक पर-, पद्धतीने स्वागत यात्रेच्या रॅलीज नियोजन केलेले आहेत. पहिली जी रॅली आहे ती मुरबाड रोडला आयुक्त बंगल्याच्या इकडनं निघणार आहे. दुसरी रॅली साई चौकाच्या इथून निघणार आहे. तिसरी रॅली आपली आधारवाडीच्या डीबी चौकातून निघणार आहे. तर मला समस्त कल्याणकरांना ही हात जोडून विनंती आहे की आपल्या हिंदू नववर्षामध्ये जोरदार स्वागत आपण स्वागत करूया. जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा हा नारा घेऊन आपण ही स्वागत यात्रा मोठ्या आनंदाने साजरी करूया. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.